आमच्या सुयोग गटाकडून तुम्हाला सर्वांना धन्यवाद. आम्ही पाणी फाउंडेशनमुळं तुम्ही आम्हाला, ह्या सरांनी आम्हाला म्हणजे बालेवाडी स्टेजवर पाहिलं होतं आणि त्याने आम्हाला तिथं शोधायचा बी प्रयत्न केला होता की ह्या महिलांच्या बरोबर मला भेटायचे आणि ह्यांची आमची थोडीफार माहिती त्यांना आमच्या पाणी फाउंडेशनच्या टीमकडून सुद्धा मिळाली होती आणि त्यांनी तो व्हिडिओ बघितला. मग त्यांना आमच्याविषयी जरा ओढ वाटायला लागली की ह्या महिला काहीतरी करून दाखवू शकतील. आणि आम्हाला ज्या वेळेला आमच्या रुपेश जगतापकडून कळलं की बाबा की असं असं काम ह्यांच्याकडून आपण मिळवू शकतो, करू शकतो. आमच्याकडं, आमच्या माझ्या गटाकडं ना कष्ट करण्याची ताकद भरपूर आहे. म्हणजे कुठलीही महिला अशी कंटाळा करत नाही. घरी किती कोणीही ओरडना, पण कंटाळा करत नाही, कामाचा कंटाळा करत नाही. आणि आमच्यात वादविवाद होतात थोडेफार, पण ते तेवढ्यापुरतंच होतात. आणि एकत्र जे करतो आपण ते एकटं राहून करू शकत नाही, हे आम्हाला या गटामुळं कळलेलं आहे. आणि त्यामुळंच आज आम्हाला हे काम म्हणजे यांच्यातर्फे भेटणार आहे, बायो कंपनीतर्फे भेटणार आहे. आणि ते काम मिळाल्यामुळं आज आमच्या महिला एवढ्या उत्साही आहेत की कधी आपण ते करतोय. आणि इथं ज्या वेळेला आम्ही ट्रेनिंगला आलो त्यावेळेला सकाळी वाटत होतं आता अगदी झोपेचं टायमिंग झालेलं आहे, आपल्याला म्हणजे कंटाळा येणार, पण झोप आमची इथं आल्यावर कुठल्या कुठं पळून गेली ते आम्हाला कळलंच नाही. आणि तुमच्या म्हणजे प्रशिक्षण देत देत तुम्ही जो आम्हाला नाश्ता दिला होता <laughs> त्याचा सगळ्यांनीच आस्वाद घेतला आणि जेवण पण खूप छान होतं. आणि तुमची जी शिकवण्याची पद्धत होती, हसत खेळत, जरी आम्हाला वाटत होतं म्हणजे की तुम्ही जे इंग्लिश शब्द म्हणजे उच्चार जरी आम्ही आता ह्याच्यातल्या थोड्याफार शिकलेल्या आहेत, जरी उच्चार आम्हाला स्पष्ट आता म्हणजे नेहमी वापरत नसल्यामुळे उच्चार आम्हाला येत नव्हतं, पण आमच्या ते डोक्यात शिरत होतं. म्हणजे तुम्ही ज्या वेळेला विचाराल की बाबा हे कसं तयार होतं, तो शब्द म्हणजे प्रत्येकीला सांगता येणार नव्हता, पण तो आमच्या डोक्यात शिरलेला आहे. आणि जरी तो शिरलेला नसला तरी आता आमच्याकडं पुस्तकं आहेतच. आणि आमचा रुपेश सहकारी आमच्याबरोबर नेहमीच असतो, प्रत्येक मिटिंगला असतो. आणि गांगुर्डे सर असतात. आणि जरी आम्हाला काय वाटलं तरी मी गांगुर्डे सरांना फोन करते की बाबा हे असं आहे, म्हणजे आम्हाला ते समजून सांगा. पहिलीच गोष्ट म्हणजे आम्हाला आता तुम्ही मगाशी एक ॲप ओपन करून तुम्ही म्हणला की ती शेअर करायची, ते करायचं, आमच्या त्या डोक्याच्या बाहेरच्या गोष्टी आहेत, कारण हे आम्ही कधी केलेलं नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी जरी डोक्याच्या बाहेरच्या असल्या तरी आमच्याकडे तेवढी हिंमत आहे की ते आम्ही करून दाखवणार.
वा वा.
म्हणजे मीच नाही तर सगळ्याच महिला करून दाखवणार ना. माझ्या या गटाकडून आमच्या म्हणजे पाणी फाउंडेशनमध्ये एक हे आहे की तुमचा आभार व्यक्त करायचं तर आम्ही हां तीन टाळ्या आणि तीन फुले देऊन तुमच्या टीमचं आभार व्यक्त करतो.
सगळी पुढे या तुम्ही.
तुम्ही सगळी पुढे या.